नमस्कार मंडळी, मी अर्चना तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघता बघता 2024 संपत आले आहे आणि 2025ला लवकरच सुरुवात होणार आहे. तर आपण नववर्षामध्ये सगळ्यात अगोदर जी खरेदी करतो ते म्हणजे कॅलेंडर. आपण कॅलेंडरमध्ये महत्त्वाच्या गोष्टी, सणवार किंवा काही कार्यक्रम असेल, कुठं जायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी आपण कॅलेंडरमध्ये बघतो. किती तारीख आहे, काय तारीख आहे, ह्या सगळ्या गोष्टी, कोणता वार आहे, म्हणजे काही महत्त्वाचे कामं असतील तर आपण ह्या सगळ्या गोष्टी कॅलेंडरमध्येच बघत असतो. तर असं हे महत्त्वाचं कॅलेंडर आपल्या घरामध्ये योग्य दिशेला असणं देखील खूप महत्त्वाचं आहे, कारण की वास्तुशास्त्राप्रमाणे देखील आपण काही गोष्टी आपल्या घरामध्ये करत असतो आणि त्यापैकी कॅलेंडर अतिशय महत्त्वाचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या दिशेला जर का आपण कॅलेंडर लावलं तर त्याचं आपल्याला काय शुभफळ प्राप्त होते. म्हणजे चार दिशा आहेत आणि पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण या चार दिशांपैकी कोणत्या दिशेला आपण कॅलेंडर लावलं तर काय फळ प्राप्त होते, कोणत्या दिशेचा स्वामी कुठला आहे, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. खूप जणांना सवय असते की मागच्या वर्षीचे कॅलेंडर घरामध्ये ठेवायचे. घरामध्ये ठेवायचे म्हणजे कसे की आपण नवीन कॅलेंडर नवीन वर्षामध्ये खरेदी करून आणतो, परंतु जे जुनं कॅलेंडर आहे ते तसंच तिथे राहते आणि त्याच्यावरती आपण नवीन वर्षाचे कॅलेंडर हे लावत असतो. तर जुनं जे कॅलेंडर आहे ते तुम्ही काढून टाका, कारण की मागच्या वर्षीचं कॅलेंडर आपण घरामध्ये जर का ठेवलं, म्हणजे घरामध्ये ठेवायला हरकत नाही, काही दिवस तुम्ही ते ठेवू शकता आणि तुम्ही त्याचा यूज करणार असाल काही कशामध्ये रद्दी पेपर म्हणून तर तुम्ही ते करू शकता. परंतु खूप जणांना सवय असते की मागच्या तारखा बघण्यासाठी किंवा काही आपण त्या गोष्टी त्यावरती नोटेड करून ठेवलेल्या असतात कॅलेंडरवरती, मग त्या बघण्यासाठी ते कॅलेंडर ते तसेच ठेवतात. तर मग तुम्ही अशा वेळी तुम्ही डायरी प्रिफेअर करू शकता, तुम्ही डायरीमध्ये काही गोष्टी लिहून ठेवू शकता किंवा आजकाल मोबाईलमध्ये नोट्स वगैरे असतात तिथे तुम्ही त्या लिहून ठेवू शकता. परंतु जुन्या वर्षाचं जे कॅलेंडर आहे ते तसंच लटकून ठेवू नका, कारण की काय होतं, आपण नवीन कॅलेंडर आणतो, नवीन कॅलेंडर आपण भिंतीवरती लावतो आणि त्याखाली जुनं कॅलेंडर हे तसंच असते. तर जो भूतकाळ असतो तो आपण तसाच ठेवतो आणि नवीन ज्या संधी असतात, नवीन ज्या आपल्या प्रगती करण्याच्या संधी असतात, त्या अपॉर्च्युनिटी ज्याला आपण म्हणतो त्या आपल्याकडे खूप कमी यायला सुरुवात होतात, अडथळे निर्माण होतात. मग अनेक जणांना असं वाटतं की मी तर खूप मेहनत करतो आहे, मी हार्डवर्किंग आहे, तरीसुद्धा माझ्या लाईफमध्ये खूप अडथळे येतात. म्हणजे खूप जणांना असे अनुभव देखील असतात की काहीही काम करायला गेलं तर अडथळे निर्माण होतात. त्यामुळे जुनं कॅलेंडर काढून टाका आणि तिथे नवीन कॅलेंडर तुम्ही लावा. जुनं कॅलेंडर तुम्ही म्हणजे काही दिवस तुमच्या घरामध्ये तुम्ही यूज करत असाल तर ठेवू शकता किंवा तुम्ही सरळ ते रद्दीमध्ये टाकून दिलेलं खूप चांगलं, कारण जुन्या कॅलेंडरचं काही कामही नसते. आपण तारखा आजकाल आपल्याला मोबाईलमध्ये देखील आपण जुनं कॅलेंडर एखाद्या वेळी समजा बघायचं काम पडलं तर मोबाईलमध्ये देखील काही ॲप असतात, त्यामध्ये जुन्या कॅलेंडरमधल्या तारखा वगैरे बघू शकतो. त्यामुळे ती हार्ड प्रिंट आपल्याला ठेवायची गरज पडत नाही, तुम्ही ती सरळ रद्दीमध्ये देऊन टाका आणि ती कचऱ्याच्या गाडीमध्ये वगैरे देखील टाकू नका. सरळ रद्दी आपण जे टाकतो, पेपरची रद्दी वगैरे असते, ते तुम्ही ती देऊन टाकू शकता. आपल्या घरामध्ये कॅलेंडर आणि घड्याळ असणं म्हणजे काळ आणि वेळेचंच हे प्रतीक आहे. तर कॅलेंडर आणि घड्याळ आपल्या घरामध्ये अत्यंत व्यवस्थित दिशेला लावलं गेलं पाहिजे. त्यामुळं काय होतं की ती जी दिशा आहे, ज्या दिशेच्या भिंतीवरती आपण कॅलेंडर किंवा घड्याळ लावतो त्याची जी सकारात्मक एनर्जी आहे ती आपल्याला मिळते. पहिली जी दिशा आहे ती आहे पूर्व दिशा आणि पूर्व दिशेचा स्वामी भगवान सूर्यदेव आणि इंद्रदेव आहेत. तर पूर्व दिशा ही उत्तम आरोग्य, बुद्धिमत्ता, त्यासोबतच सुख आणि सौभाग्य आपल्याला प्राप्त करते. त्यामुळे पूर्व दिशेला तुम्ही तुमची घड्याळ आणि कॅलेंडर तुम्ही लावू शकता. आता कसं होतं की पूर्व दिशेला सगळ्यांचे आपण जर का फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असू तर पूर्व दिशेला खूप जणांचे डोअर असतात. म्हणजे फ्लॅट सिस्टीममध्ये पूर्व पश्चिम असंच फ्लॅट तयार केलेले असतात आणि खूप जणांचे डोअर देखील पूर्व दिशेला असतात. तर मग अशा वेळी खूप जण काय करतात की दरवाजाच्या मागे कॅलेंडर लावतात किंवा दरवाजाच्या वरती देखील कॅलेंडर लावतात, हँग करतात म्हणजे. तर तुम्ही दरवाजाच्या मागे किंवा दरवाजाच्या वरती देखील कॅलेंडर लावायचं नाही. एका भिंतीवरती तुम्ही ते हँग करू शकता, तुम्ही ते लटकवू शकता. पूर्व दिशा ही नेहमी करता स्वच्छ असावी. पूर्व दिशेला अडगळ ठेवू नका. आणि जेव्हाही आता म्हणजे सगळ्यांच्या घरामध्ये सनराईज झाल्याच्या नंतर म्हणजे सूर्य उगवल्याच्या नंतर आपल्या घरामध्ये ऊन येईल असं नाही. ज्यांचे खालचे घरं आहेत त्यांना ऊन येऊ शकतं, सूर्यप्रकाश येऊ शकतो, परंतु फ्लॅट सिस्टीममध्ये ऊन येईल असं नाही. आणि सकाळचं ऊन घरामध्ये यावं पण सगळ्यांच्या घरामध्ये येईल असं नाही. अशा वेळी आपण काय करू शकतो की आपले जे गॅलरीचे दरवाजे आहेत किंवा खिडक्या आहेत ते आपण ओपन करून ठेवायचे आहे. म्हणजे पूर्व दिशेचा जो काही सूर्यप्रकाश आहे त्याचे जे किरण जरी डिरेक्टली आपल्या घरामध्ये आले नाही तर ती जी शुद्ध हवा आहे तो शुद्ध प्रकाश आपल्या घरामध्ये येईल आणि जी काही रात्रीची निगेटिव्हिटी असते ती दूर जाईल आणि प्रकाश आपल्या घरामध्ये येईल. एवढं आपण करू शकतो जर ऊन डिरेक्टली तुमच्या घरामध्ये येत नसेल तर. आणि ज्यांना सूर्यप्रकाश येतो ते तर खूपच छान, तुम्ही सूर्यप्रकाश सकाळचा घेणे खूप चांगला आहे. सकाळचे किरणे अंगावरती पडणे, तसंही सायंटिफिकली जरी आपण बघितलं तर सकाळचे किरणे बॉडीवरती किंवा आपल्या घरामध्ये येणं खूप चांगलं आहे. सगळ्यात जास्त डी व्हिटॅमिन जर कुठून मिळत असेल तर ती फक्त सूर्यप्रकाशातून मिळते. त्यामुळे सकाळचे किरणं आपण आपल्या शरीरावरती देखील घेतले पाहिजे आणि घरामध्ये जर आले तर जे काही जीवजंतू आहेत ते देखील नष्ट व्हायला सुरुवात होते. आणि दिशा जी आहे तिथे तुम्ही अडगळ ठेवू नका, तिथे कुठल्याही प्रकारचा कचरा ठेवू नका. मग असं नाही की सामान ठेवायचं नाही, तुम्ही सामान ठेवा परंतु स्वच्छता, टापटीपणा त्यामध्ये असला पाहिजे. आपण अजून एक गोष्ट करू शकतो ती म्हणजे तांब्याचा सूर्य विकत मिळतो, तर तुम्ही तांब्याचा सूर्य देखील पूर्व दिशेला लावू शकता. डोअरच्या बाहेर तुम्ही तुमचं जर का पूर्व दिशेकडे जर का मुख्य डोअर असेल तर तुम्ही दरवाजाच्या बाहेर देखील तांब्याचा सूर्य लावू शकता. तांब्याचा सूर्य लावताना तो सूर्य जेव्हा आपण विकत घेऊ तेव्हा बघायचं आहे की त्याचा जो ठसा आपण म्हणतो तो नीट असला पाहिजे, स्माईल देणारा सूर्य असला पाहिजे. असा कधी कधी काय होते की त्याची जी प्रिंट असते, म्हणजे जो सूर्य आपण बघतो तो असा खूप उग्र दिसतो किंवा असा त्याच्याकडे बघितलं की आपलं मन प्रसन्न होत नाही, तसा घेऊ नका. अतिशय ठसठशीत आणि स्माईल करणारा सूर्य असेल तर मग तुम्ही तुमच्या डोअरवरती आणून तो किंवा पूर्व दिशेला तुम्ही तो लावू शकता. दुसरी दिशा आहे पश्चिम दिशा. पश्चिम दिशेचे स्वामी ग्रह हे शनिदेव आणि वरुणदेव आहेत. पश्चिम दिशा ही मान, सन्मान, यश, चांगले भविष्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. त्यामुळे तुम्ही पश्चिम दिशेला देखील तुमचं कॅलेंडर लावू शकता, घड्याळ लावू शकता. फक्त आपल्याला एवढंच लक्षात ठेवायचं आहे की जुनं जे कॅलेंडर आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे आणि त्यानंतरच दुसरं कॅलेंडर तिथे आपल्याला हँग करायचं आहे. तिसरी दिशा आहे उत्तर दिशा. उत्तर दिशेचे स्वामी हे बुध ग्रह आणि कुबेर देवता आहेत. त्यामुळे उत्तर दिशा ही सर्व जीवांमध्ये शांती, चिंतन, मनन आणि धन प्रदान करते. त्यासाठी ही दिशा शुभ मानली जाते. तर आपण उत्तर दिशेला देखील आपलं कॅलेंडर लावू शकतो. पण आता उत्तर दिशेला कॅलेंडर किंवा घड्याळ लावलं तर त्याचं जे मुख आहे ते दक्षिण दिशेकडे होते, तर त्याला काही प्रॉब्लेम नाही. आपण ज्या भिंतीवरती लावतो, ज्या भिंतीवरती आपण हँग करतो त्याची सकारात्मक एनर्जी, त्याची पॉझिटिव्हिटी आपल्याला, त्या दिशेची पॉझिटिव्हिटी आपल्याला मिळत असते. त्यामुळे त्याचं मुख कुठेही हो काही हरकत नाही. तुम्ही उत्तर दिशेला तुम्ही भिंतीवरती कॅलेंडर किंवा घड्याळ तुम्ही तुमचं हँग करू शकता. चौथी दिशा आहे दक्षिण दिशा. आणि दक्षिण दिशा म्हटली की सगळ्यांच्या मनामध्ये खूप भीती निर्माण होते, परंतु दक्षिण दिशा ही यश, कीर्ती, मान, सन्मान, प्रतिष्ठा आणि शौर्याची दिशा आहे. दिशेचा ग्रह हा मंगळ आहे आणि दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. दिशेला आपण कॅलेंडर किंवा घड्याळ हँग करत नाही, तर मग तुम्ही उरलेल्या ज्या तीन दिशा आहे तिथे तुम्ही कॅलेंडर किंवा घड्याळ तुम्ही तुमचं लावू शकता. आणि दक्षिण दिशा आपल्याला स्वच्छ ठेवायची आहे, कारण की दक्षिण दिशेला आपले पित्र राहत असतात, त्यामुळे ती दिशा स्वच्छ ठेवावी. आपल्यामध्ये खूप चांगले गुण असतात किंवा आपल्यामध्ये खूप चांगलं कर्तृत्व गाजवण्याची क्षमता देखील असते, परंतु काय होतं की आपल्याला ती संधी मिळत नाही, ती अपॉर्च्युनिटी मिळत नाही. तर ह्या ज्या काही अडगळीच्या गोष्टी असतात त्या आपण आपल्या घरामध्ये जर ठेवलं तर मग ज्या येणाऱ्या ज्या संधी आहेत, ज्या अपॉर्च्युनिटी आहेत त्यामध्ये अडथळे निर्माण होतात. त्यामुळे आपण जे जुने कॅलेंडर आहेत किंवा अतिशय खराब झालेल्या तुटक्या फुटक्या वस्तू देखील आपण आपल्या घरामध्ये ठेवू नये. आणि ज्या गोष्टी आपल्याला गरजच नाही पडली की 10-15 वर्ष झाले आपण त्या गोष्टी यूज केलेल्या नाही, मग तुम्ही अशा वेळी त्या वस्तू चांगल्या जर वस्तू असतील तर एखाद्या गरजू व्यक्तींना तुम्ही देऊन टाका आणि खराब झालेल्या असतील तर सरळ तुम्ही त्या भंगारमध्ये देऊन टाका. त्यामुळेच मग आपण दिवाळीच्या वेळेस, दसऱ्याच्या वेळेस स्वच्छता करत असतो आणि ज्या अडगळीच्या ज्या वस्तू आहेत त्या आपण बाहेर काढून टाकतो, जेणेकरून कुठलीच निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये राहिली नाही पाहिजे. आपल्या घरामध्ये सकारात्मक पॉझिटिव्ह वातावरण हे निर्माण झालं पाहिजे. आपल्या घरामध्ये कशासाठी राहतो, घर आपण कशासाठी बांधतो, आपल्या घरामध्ये सगळं काही शांतता, सुख, समृद्धी, समाधान नांदलं पाहिजे आणि घरामध्ये पॉझिटिव्हिटी राहिली पाहिजे, पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये राहिली पाहिजे, निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरातून निघून गेली पाहिजे. मग ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्या देखील आपल्याला करणे खूप गरजेचं पडते की जे कॅलेंडर आहेत किंवा जुन्या वस्तू आहेत त्या आपण सरळ भंगारमध्ये टाकून द्यायच्या, अडगळीचं सामान भंगारमध्ये टाकून द्यायचं. ते मुलांचे पुस्तक असतील, खेळणी असतील, खेळणी वगैरे जर का चांगली असेल तर तुम्ही खरंच ज्यांना गरज आहे, जे गरीब लोक आहेत, ज्यांच्या मुलांना खेळणी मिळत नाही, अशावेळी तुमच्या मुलांचे खेळणे देखील तुम्ही स्वच्छ वगैरे डेटॉलच्या पाण्याने धुवून वगैरे तुम्ही त्यांना देऊन टाकू शकता. कारण आता समजा आपण नवीन घेऊन देऊ शकत नाही, तसं तर दानधर्म करायला पाहिजे तो एक वेगळा विषय आहे, परंतु आपण नवीन घेऊन देऊ शकत नाही. त्यावेळी तुम्ही जुने खेळणे अतिशय चांगले आहे, कोणीतरी खेळू शकते, ज्यांच्या मुलांना खेळणी मिळत नाही, मग अशावेळी आपल्या मुलांकडे जे चांगले खेळणे आहेत ते आता मुलं मोठे झाले आहेत, खेळत नाही, मग तुम्ही ते सरळ त्यांना देऊन टाका. कारण की घरामध्ये ठेवून तरी काय करणार, त्यापेक्षा कुणाला तरी आनंद मिळेल, आपल्यामुळे थोडंसं त्यांच्या चेहऱ्यावरती हसू निर्माण होईल, यापेक्षा दुसरा आनंद नाही, दुसरं सुख नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.